नमस्कार, माझं नाव नरेंद्र राजाज्ञ. मी आर के नगर मोरेवाडीमध्ये राहतो. श्री जंगमस्वामी पानाडी उचगाव यांनी माझ्या प्लॉटवर पाण्यासाठी बोर घ्यायचं होतं, त्याची जागा दाखवली आणि इतकी परफेक्ट जागा दाखवली की त्या ठिकाणी मला जवळपास चार इंचाचं भरपूर पाणी लागलेलं आहे. आणि या भागाचं निरीक्षण करून, अभ्यास करून त्यांनी ही जागा जी दाखवली होती, वेळही फारसा घेतला नाही त्यांनी. अक्षरशः दहा पंधरा मिनिटामध्ये त्यांनी ते लोकेशन दाखवलं आणि सतत मार्गदर्शन करत राहिले पाणी मिळेपर्यंत. फार उत्कृष्ट चार इंची पाणी लागलं आहे आणि आम्ही फार समाधानी आहोत. आम्ही त्यांचे मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.